<laughs> जरांगेला मुंबईत येऊ देऊ नका. <laughs> जरांगेला अटक करा. जरांगेला मुंबईत येऊन देण्यापासून रोखा. जरांगेला मुंबईत आल्यावर कायदेशीर कारवाई करा. अरे ह्याकने मुंबई काय तो बापाची आहे का? हा, तो बाप नाही, त्याचा बाप आला ना तरी मुंबईत घुसण्यापासून जरांगे पाटलांना कुणीच रोखू शकत नाही. अरे तुम्ही किती बी छगन भुजबळच्या आतून गोळीबार करा, छगन भुजबळच्या खांद्यावर बंदूक ठेवा, छगन भुजबळ साहेबांना पुढं घालून द्या, पण आम्हाला तुमची कपटी अनाजी पंताची जी थेरी आहे ती आम्हाला कळलेली आहे, म्हणून आम्ही शांततेत आंदोलन करू राहिलो. आणि आता रस्त्यावर उतरलेला मराठा झेंडा घेऊन उतरलेला आहे. ज्या दिवशी तो झेंडा काढून घडी घालून खिशात ठेवीन तर हातात फक्त दांडा उतरन. मग तो दांडा घेऊन जर रस्त्यावर आला ना तर तुमच्या गांडा सुजवल्याशिवाय मराठा शांत बसणार नाही. अवकातीत राहा रे, अवकातीत राहा. आणि अय टारमाळ्या, नीट शिस्तीत राहायचं, अवकातीत राहायचं. राम राम शेतकरी भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, हवा हाता पाहिले का? ऊसाचे टिपरं गोळा करीत होतो. गोळा करता करता सहजच बातम्या पाहावा म्हणलं तर बातम्या पाहताना मनोज जरांगे पाटीलच दिसत होते सारखे. विचार केला, आपण एवढं कष्ट करतो का करतो? बर, तुम्हाला खोटं नाही सांगत, <coughs> 1999 2000च्या आसपास माझं MA complete झालेलं आहे. मी त्या टायमाला MA झालेलो माणूस आहे. त्या टायमाला MAला लय डिमांड होता, हिंदी स्पेशल होतं माझं. मला नोकरी नाही लागली का? तर माझी जात, मला नसलेलं आरक्षण. मग आज मनोज जरांगे पाटील ह्या गोष्टीवरती जर आवाज उठवू राहिले तर त्यांना साथ देणं हे आपलं काम आहे आणि प्रत्येकाने प्रत्येकाचं काम वाटून घेतलं पाहिजे. तुम्ही पाहिलं असं आबा फाटके कपडे, आबा मळेल मुळेल शर्ट, मळलेले हात, ध्यानात घ्या. ही एका प्रामाणिक शेतकऱ्याची इच्छा आहे का मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे, बरोबर आहे का नाही? भलेही माझे हात मळलेले असतील पण भ्रष्टाचारानं भरलेले नाही आहेत, ध्यानात घ्या तुम्ही आणि विचार करा. एक माणूस अख्ख्या सिस्टीमच्या विरोधात ज्यावेळेस उभा राहतो त्यावेळेस आणि अख्खं पब्लिक त्याच्या पाठीमागं उभा राहतं त्यावेळेस तो माणूस कोणत्या लेवलला जाऊन पोहोचलेला आहे याचा विचार सरकारने केला पाहिजे.
पण सरकारचं चालू काय माहिती आहे का तुम्हाला? चाल पुढच्या वाड्यात. आधी 1 महिना वेळ मागितला, नंतर 2 महिने वेळ मागितली, नंतर वेळच वेळ मागितला आणि एवढ्या दिवसात होणार नाही म्हणून राहिले. जर तुमच्याच्यानं एवढ्या दिवसात आरक्षणाचं काम मार्गी लागणार नव्हतं तर तुम्ही बोगस आश्वासनं का दिली? मला एक सांगा तुम्ही, याला काय म्हणता येईल? याला भामटेपणाच म्हणता येईल ना. माझा एक मित्र आहे, जीवलग मित्र आहे, त्याच्याकडे जर कोणाचे पैसे असले ना तर तो त्याला सांगत नाही का बाबा आता माझ्याजवळ पैसे नाही, मी तुला 15 दिवसांनी पैसे देईन, असं तो कधीच सांगत नाही. तो काय सांगतो माहिती आहे का? एक 20 मिनिटात तुला पोच करतो, फोनपे नंबर सांग, लगेच टाकीतो. अरे पण त्याला सांग डायरेक्ट का तुला 15 दिवसांना देणार आहे मी, बरोबर आहे का नाही? म्हणजे तो मागणार नाही. आणि असं सांगतो 15 मिनिटांनी येऊ राहिले, 5 मिनिटांनी येऊ राहिले, म्हणजे घरून पैसे पै पै निघाले का काय त्या मित्राच्या घरी असं वाटतं. तेव्हा खरं बोललं पाहिजे. आणि हे भामटेपणा आहे, हा निव्वळ भामटेपणा चालू आहे सरकारचा, वेळ काढूपणा चालू आहे. आता एवढं मोठं आंदोलन चालू आहे, आतापर्यंत कमीत कमी 50 लाखाच्या वर पब्लिक, म्हणजे काल परवाचाच विषय होता, एक टोक पुण्यात पोहोचलं होतं आणि एक टोक आमच्या नगरमध्ये होतं. म्हणजे इतके लोक जरांगे पाटलांच्या पाठीमागे चाललेले आहेत. तुम्ही विचार करा या गोष्टीचा, का जर एवढेच लोकांनी जर सत्तेत बसलेल्या लोकांना मतदान केलं नाही ना, आरक्षण दिलं नाही म्हणून, तर सत्तेत बसलेले लोक आहे का डिपॉझिट जप्त होईल त्यांचं, बरोबर आहे का नाही? पण आम्हाला आरक्षण पाहिजे, आम्हाला राजकारण नको. आम्हाला राजकारणाशी काहीच देणं घेणं नाही आहे. कोणतीही पार्टी तिथं सत्तेत बसू, काही करू, आम्हाला फक्त आरक्षण मिळालं पाहिजे. हा लढा आमचा आरक्षणासाठी, आम्हाला सत्तेचा मोह नाही. मराठे हे पहिल्यापासून किंग मेकर आहेत, ध्यानात घ्या तुम्ही. आणि आजपर्यंतच्या इतिहासात आत्तापर्यंत एवढी मराठ्यांची एकी कधीच झाली नव्हती जी मनोज जरांगे पाटलांनी एकी केली. कुणी उठायचं मराठ्यांच्या बोकंडी केसेस करायच्या, मराठे आहे शांत, म्हणजे कुणी उठायचं बागड बिल्ले, पाटलांनी बाया नाचवल्या, तुझ्या घरच्या नाचवल्या का रे डांगरे, कुणी उठायचं आणि पाटलाला मराठ्याला नावं ठेवायची, बरोबर आहे का नाही? आणि आता जे मराठे सत्तेत बसलेले, जे मराठे निवडणुकीत निवडून आलेले आहेत, ते मराठे शंड मराठे आहेत का? त्यांना लाज वाटत नाही का? आपलाच एक भाऊ आपल्या हक्कासाठी एवढं मोठं आंदोलन उभं करू राहिला आणि आपण काय करतोय?
आता तुम्ही माहिती घ्या आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणजे इतका महत्त्वाचा विषय चालू असताना आपल्या राज्याचे मुख्यमंत्री मराठा आहेत, उपमुख्यमंत्री मराठा आहेत, एक सोडा ते ब्राह्मण समाजाचे, ते तुमचे कधीच नाही होणार. त्यांना तुम्ही पुढं गेलेलं कधीच चालणार नाही. आपला काय कोणत्या समाजाला दोष नाही द्यायचा, आपला फक्त माणूस विरोध आहे, त्याच्या नीतीला विरोध आहे आपलावाला. जी कपट नीती आहे ना, त्या कपट नीतीला आपला विरोध आहे. विचार करा तुम्ही, हे आंदोलन पेटलं कुठून? मनोज जरांगे पाटील एक साधारण घरातला माणूस, हा मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून उपोषणाला बसला. त्याच्या आधी त्याला कोणतंही प्रसिद्धीचं वलय नव्हतं, काहीच नव्हतं. त्या माणसाला त्याचा जिल्हा सोडून, तालुका जिल्हा सोडून त्याला बाहेर कोणी ओळखीत पण नव्हतं. असे मनोज जरांगे पाटील शांततेत आंदोलन करीत होते आणि त्या आंदोलनाच्या पासून काही अंतरावरती मुख्यमंत्र्यांचा, उपमुख्यमंत्र्यांचा शासन आपल्या दारी हा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाला आरक्षणाचा अडथळा येऊ नये म्हणून कपटी लोकांनी त्या आंदोलनावरती लाठीचार्ज केला. लाठीचार्ज करून यांचं मन भरलं नाही, यांनी निष्पाप लोकांना गोळीबार केला. काही लोकांचे हातपाय त्याच्यात गंभीर जायबंदी झाले, झाले का नाही? मग तिथून पुढं आगीतून निखाऱ्यातून उजळून निघावा असा मनोज जरांगे पाटील नावाचा हिरा मराठ्यांना सापडला की जो कोणत्याही गोष्टीत मॅनेज होत नाही. जो मॅनेज होत नाही तो मनोज, ध्यानात घ्या तुम्ही, तो मन मॅनेजच होत नाही. तुम्हाला जे काही बोलायचं ते कॅमेऱ्यासमोर बोला म्हणून सांगतो. अरे मला एक कळत नाही, आता फुटतच नाही माणूस तर तुमची एका बुद्धी लुळी झालेली आहे. बर, तो माणूस मनोज जरांगे पाटील माणूस जे सांगतोय ते एकदम परफेक्ट सांगतो ना, का हातात तलवार घेतली का मराठा आणि हातात नांगर घेतला का कुणबी. हे साधं गणित जर एका साध्या माणसाला कळतं तर सत्तेत बसलेल्या शिकलेल्या लोकांना का कळत नसावं? खरंय खोटंय? का कळत नाही यांना? का कळतं पण वळत नाही?
आणि हे कोणतरी म्हणजे असं वेगळ्याच प्रकारचं वातावरण तयार करतात. आता तुम्ही विचार करा, मुंबई आहे, मुंबईत बाहेरून जर फक्त 1 लाखभर लोक जरी आले ना तर मुंबई जॅम होऊन जाते. असं फक्त म्हणतात का मुंबईत कितकं लोक सामावते, हे 1 कोटभर 1.5 कोटभर लोक मराठा सामावते का त्याच्यात? बसते का एवढे लोक त्याच्यात त्या मुंबईत? विचार करा तुम्ही. अजून तर मुंबईत घुसायचंय, आटके पार झेंडे लावणारे मराठे आहेत, बरोबर आहे ना? मग तुम्ही विचार करा, जर ह्या गोष्टी घडल्या, मराठे मुंबईत घुसले, बरं शांततेत आंदोलन चालू आहे, आंदोलन पेटवायसाठी काहीतरी अनाजी पंत काहीतरी कपट कारस्थान करू शकतात, ही सत्य घटना आहे. आणि कोणाला तरी पुढं घालून देऊ शकतात. ते एक टारमाळ आहे, तुम्हाला माहिती आहे ना? हे जरांगेला मुंबईत येऊ देऊ नका, हे जरांगेला अटक करा, जरांगेला मुंबईत येऊन देण्यापासून रोखा, जरांगेला मुंबईत आल्यावर कायदेशीर कारवाई करा. अरे ह्याकने मुंबई काय तो बापाची आहे का? हा, तो बाप नाही, त्याचा बाप आला ना तरी मुंबईत घुसण्यापासून जरांगे पाटलांना कोणीच रोखू शकत नाही. अरे तुम्ही किती बी छगन भुजबळच्या आतून गोळीबार करा, छगन भुजबळच्या खांद्यावर बंदूक ठेवा, छगन भुजबळ साहेबांना पुढं घालून द्या, पण आम्हाला तुमची कपटी अनाजी पंताची जी थेरी आहे ती आम्हाला कळलेली आहे, म्हणून आम्ही शांततेत आंदोलन करू राहिलो. आणि आता रस्त्यावर उतरलेला मराठा झेंडा घेऊन उतरलेला आहे. ज्या दिवशी तो झेंडा काढून घडी घालून खिशात ठेवीन तर हातात फक्त दांडा उतरन, मग तो दांडा घेऊन जर रस्त्यावर आला ना तर तुमच्या गांडा सुजवल्याशिवाय मराठा शांत बसणार नाही. अवकातीत राहा रे, अवकातीत राहा. आणि अय टारमाळ्या, नीट शिस्तीत राहायचं, अवकातीत राहायचं. तुझा बाप जरी आला ना तरी मराठ्यांना मुंबईत घुसल्यापासून कायदा तुलाच कळतो का रे? कायदा आमच्या बापाचा आहे, कायदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे, आमच्या बापाचा आहे, शासन आमचं आहे, छत्रपती शिवरायांचं शासन आहे. तू आम्हाला आकली नको शिकू. कोणतीही चांगली गोष्ट चालली का ह्या माणसानं त्याच्यात ताकद डेंगणं घालून द्यायचं. तुला पुढं घालून देणारा कोण आहे? तुझा राजकीय अनैतिक बाप कोण आहे आम्हाला माहिती आहे ना. छगन भुजबळ साहेबांना पुढं घालून देणारे कोण आहे आम्हाला माहिती आहे ना.
छगन भुजबळ साहेब काय त्यांना सगळं माहिती आहे का मराठे ऑलरेडी आहेच आरक्षणात, पण त्यांना पुढं घालून दिलेलं आहे कोणतरी. ते एक ते कोणतं ते टीपी मुंडे, ते काय भाऊ बोललं का नाही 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 आमच्या हातात कोयतं हेत. भाऊ मराठ्याचा जमाना गेला, कुऱ्हाडीन तलवारी चालवता चालवता तू कोयतं हेत वापरले का कधी? तो ह्या हातात काय ते सांग. आणि मी बोलतो ना तर मी शेतकरी आहे, आमचा कुऱ्हाडी संघ आणि कोयत्या संघ दररोजचा संबंध आहे, ध्यानात राहून दी. कुठं मुंडे साहेब होते आणि कुठं तू ये, ते मुंडे साहेबाचं आडनाव लावायची सुद्धा लायकी नाही तुई. माणूस बोललं का घुसणार. माझं ह्या लोकांना, जे जे लोक मराठ्यांना आज विरोध करू राहिले का, ह्या सगळ्या लोकांना आपलं ओपन चॅलेंज आहे की तुमच्या गांडीत जर दम असला ना तर मराठ्यांना मुंबईत घुसण्यापासून अडवूनच दाखवा. शांततेत चाललेत, शांततेत चाललेत. आणि पोलीस कोण आहेत? आमचेच आहेत, आमचेच भाऊ आहेत. पोलिसांना आदेश देऊन माता माऊलीचे डोके फोडायला लावणाऱ्या माणसाला नंतर माफीच मागावं लागली, हे माहिती आहे सगळ्यांना. त्याच्यामुळे तुमचा मास्टर माइंड कोण आहे हे सगळ्याला माहिती, ध्यानात घ्या तुम्ही. मराठा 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 मुंबईत घुसला, मराठा मुंबईत घुसला. अरे हक्कासाठी घुसला का चोऱ्या करायला गेला कधी? मराठा मुंबईत त्याच्या हक्कासाठी, लेकराबाळांच्या भविष्यासाठी त्याच्यात गेलाय. मी आता एक बातमी वाचत होतो, आमच्या शेजारच्या गाव आहे नेवासा तालुका, तिथलचं एक खरवंडीचं एक कातोरे म्हणून एक बाबा आहेत, त्यांच्या नापिकीमुळं त्यांच्या पोराने आत्महत्या केली. आत्महत्या केल्यानंतर त्यांना 3 नातू आहेत, नाती आहेत. तर ते त्यांची सगळ्यात मोठी मुलगी BSc करती, नात. तर ते त्यांचं असं म्हणणं आहे की माझ्या मुलांनी जे स्वप्न पाहिलं होतं ते अधुरं स्वप्न पूर्ण करण्याचं काम जरांगे पाटील करू राहिले, आणि मी पण माझ्या नातीचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जरांगे पाटलाबरोबर चाललो. 75-80 वय आहे म्हाताऱ्याचं, तरी म्हातारा मुंबईला निघालंय. मग हे यांना कळतं, जितके दिवस ह्याच लोकांनी, जे आज 70-80 वर्षाचे वय झालेले, ह्याच लोकांनी महाराष्ट्र पोचलाय, ह्याच लोकांनी वावरात बैल हाकले, यांनीच वावरात गहू काढले, बाजरी काढली, ज्वारी काढली, यांनीच तुम्हाला खाऊ घातलं. आणि टोनग्या तू काय म्हणतो, जरांगेला मुंबईत येऊन देणार नाही. आणि मला कोणी टमरेल म्हणलं, अरे तू टमरेल नाही, तू गु खायच्या लायकीचा आहे.
<coughs> बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? आधी जरांगे पाटील तुझ्या बाजू बद्दल बोलले का? तू आधी बोलला मग ते बोलले. आणि जशाच तसं उत्तर मराठा देणार, तो खानदानी मराठा आहे. मा आजचा डाकू होता, मा पंचा डाकू होता. अरे डाकू होता तर आम्हाला काय सांगतो, आम्हाला काय सांगतो तू डाकू होता ना आमका होता ना फलना होता. नीट भाऊ तू वकिली गेली याच्या नादात. चांगल्या कामात पहिले लोक काय म्हणायचे माहितीये का, अरे त्यांना खंडीच्या वरणात मुतून दिलं. त्याच्यानंतर काय म्हणतेत, कोथळीच्या शिऱ्यात पहार घातली, म्हणजे गरम करायची पहार आणि ती शिऱ्यात घालायची. शिरा माहिती आहे ना तुम्हाला, शिरा, त्याच्यात पहार घालायची म्हणजे काय व्हायचं, ते जळायचं शिरा. आणि शिरा जळाला का, गरम केलेली पहार घातली का लाल जरत, मग तो शिरा जळायचा. मग शिरा जळाला का लोक शिरा कमी खायचे, वास यायचा ना त्याचा जळालेला, मग लोक शिरा कमी खायचे. तसा हा आहे कुत्रा, लोचट कुत्रा, त्यांना कोथळीच्या शिऱ्यात पार घालावा, खंडीच्या वरणात मुतून द्यावा. अरे मराठे काय तो घरी आले का आरक्षण मागायला? सरकारचं आणि त्यांचं भांडण आहे, तू मधीच कुठं तू लाल करायचा प्रयत्न करतो बाबा. मराठी आरक्षण सरकारला मागू राहिले, मराठी आरक्षण कोर्टाला मागू राहिले, तुला मागितलं का? तू आहे कोण? तू ह्याच गाडीला का मिरची लागू राहिली? ते मागत येत कोणला, तू मधी बोंबलतो कशाला? आम्हाला माहिती आहे तो नाजायज बाप कोणी, आम्हाला माहिती आहे सगळं. तुला कोण बोट घालतंय तुझ्या डोंगात, सगळ्या मराठ्यांना माहीत झालेलं आहे की कोण आपला खेळ करू राहिलं. एवढा कोटीना मराठा एकत्र येणं आरक्षणासाठी म्हणजे सरकारने सुद्धा कळून घेतलं पाहिजे का हा मुद्दा किती महत्वाचा आहे. आरक्षण हा मुद्दा इतका महत्वाचा आहे असल्याशिवाय लोक रस्त्यावर उतरणार नाही. ध्यानात घ्या, 58 मोर्चे काढले होते, कोपर्डी घटना घडली त्यावेळेस, शांततेत एक पाण्याची बाटली रस्त्यावर सापडली नाही. आणि असं आंदोलन करणारे मराठे त्यांनी दगडफेक केली म्हणे पोलिसावर, असं कोणतरी म्हणलं म्हणून गोळीबार करावा लागला. दगडफेक केल्यावर गोळीबार करावा लागतो का? अरे तुमचंच खेळ तुमच्या बोखंडी चढलेला आहे.
तुम्ही मनोज जरांगे पाटील दाखवून दिला लोकांना. मी मराठा आहे, मला सुद्धा माहीत नव्हतं मनोज जरांगे पाटील कोण आहे म्हणून. आज आम्ही घरात फोटो लावतो त्यांचे, बरोबर आहे का नाही? जर आम्हाला जरांगे पाटलांमुळं आरक्षण मिळालं तर छत्रपती शिवरायांच्या फोटोच्या थोडं खाली आम्ही जरांगे पाटलांचा फोटो लावणार. कारण आमचं आरक्षणाचं काम जर या माणसामुळे झालं, आम्ही गावागावात पुतळे उभारू त्यांचे. <coughs> आणि असे किडके काडके आहे का जिलेबी बर्फी ही किती जरी आली तर काही फरक पडत नाही बरं का. ध्यानात घ्या तुम्ही. वेल्डिंगवाला वेल्डिंगचा चष्मा लवित आणि मोकार बोंबलं तर बरं तुला हळूच बोलता नाही येत का? तो या घशाचा साऊंड फाटलेला आहे ना. हां, वेल्डिंगचा चष्मा घालायचा, हे हे हे, अरे काय बोंबलं तू? तो आजूबाजूला बसलेले लोक हसत येतो या तोंडाकडे बघून. आणि तू नडतो कोणला? मराठ्यांना. मराठ्यांनी तू काय वाटुळं करेल मला तेच कळत नाही. तू त्यांच्या नादी लागला चालला. अरे पहिला एक मराठा लाख मराठा होता, आता एक मराठा कोटी मराठा झालाय. तू अगरबत्ती कुठं लवितो भाऊ तू? हां, वेल्डिंगवाले लाजा वाटू द्या कशाला? ते त्यांचं आरक्षण मागू राहिले, हक्काचं मागू राहिले. इतक्या दिवस त्यांचं जर ज्या अर्थी नोंदी सापडत्या. आता आपण एखादी आपण का माहिती का, तिथं काहीतरी धूर निघू राहिलं, काहीतरी शिजतंय, काहीतरी धूर निघू राहिला. धूर निघू राहिला याचा अर्थ काय होतो तुम्हाला कळतं का? धूर निघू राहिला म्हणजे तिथं कधीतरी जाळ झालेला होता. मराठ्यांच्या नोंदी सापडा त्या कुणबीमध्ये, म्हणजे मराठा कुणबीच आहे ना. याच्यात काही नवीन असं खाडाखोड करून लिहायचं टाईम आहे का काही? हक्काचंच आहे आणि हक्काचं मिळालं पाहिजे, बरोबर आहे का नाही? ते काय असं बळच घुसवलेलं आहे का त्याच्यात? नाही नाही, आम्ही मराठी त्याच्यातच आहे, मला घ्या मला घ्या आणि कोणत्या डब्यात बसू, असं काय करतो तू? सदावर्ती गोखान कशाला येड्यावानी करतो तू? आणि मग तुला विनंती आहे भाऊ, तू हात जोडायच्या लायकीचं नाही, पण मग तुला विनंती आहे, तू विनंती करायच्या बी लायकीचं नाही, पण मा तुला एक सांगणं आहे का तू मराठ्यांच्या नादी नको लागू भाऊ. मराठ्यांनी चांगल्या चांगल्या शाह्या संपवलेल्या आहे, आदिलशाही, निजामशाही, औरंग्या हे सगळे मराठ्यांनी संपवलेले आहेत आधी. आणि तू अगरबत्ती लावू नको त्यांच्या पुढं, ध्यानात राहू दे. इतिहासात तुला कपटी अनाजी पंताचा दूत म्हणून ओळखते, तू नाव चांगल्या येणार नाही निघणार, बरोबर आहे की नाही भावानो बहिणीनो? आणि मी जे आज काही बोललो असन याच्यात जर तुम्हाला काही वाईट वाटत असलं तर तुमच्या पायातली चप्पल काढा भावानो बहिणीनो, मा तोंड फोडा. पण मराठ्यांना आरक्षण भेटलंच पाहिजे, भेटलंच पाहिजे, भेटलंच पाहिजे. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.